आला नाही अजून. सुंदर, किती वेळ वाट बघते तुझी.
हां,
हा,
आत्ता झालो मी.
तुझे कामाचे पैसे द्यायचे होते मला.
होय, केलं ना त्यानं काम चांगलं.
केलं काम चांगलं, पण अजून जरा ग्रास कापायचं आहे थोडं.
हो.
तो त्यानं खूप उंच कापलंय.
हो, त्याला सांगतो, ते नवीन असल्यामुळे ते जरा ते थोडंफार होतं तसं कधी कधी.
हां, जरा दोन इंच कमी करायला सांग त्याला. हां, तरी पण आधी समजावून सांगायचं.
हो,
हां, किती इंच वगैरे मोजून सांगायचं त्याला.
ते नवीन असल्यामुळे थोडंफार तेवढं होतं.
पण सगळं डबल करावं लागेल ना त्याला.
हो.
त्याचंच काम वाढलंय. मी पैसे वाढवून देणार नाही.
होय.
मग आहे तेवढेच देणार. बरं, जा आता घरी. योगेश, बरं झालं आलास. बस.
बस कुठं आलाय? कुठे बस?
अरे खाली बस म्हटलं.
<laughs> असं असं बोला ना.
तुझे कामाचे पैसे द्यायचे आहेत मला.
ओके, मला वाटलं बस आली. बोला,
काम छान केलंस हं तू.
कोणतं काम?
अरे तुला मी दिलेलं नाहीच.
हा बरोबर बरोबर.
हां, गाडीचं काम ते.
Okay okay ओके.
हां, चांगलं केलंस.
किती पैसे होत आहेत?
त्याचे पाचशे रुपये होत आहेत.
काय एवढं चांगलं काम करून तुम्ही मला फसवताय? पाचशे नाही,
किती हवेत तुला?
मला दोनशे रुपये पाहिजे आहेत. मी एक रुपये बी कमी करणार नाही. काम एवढं कष्टाचं केलंय.
अरे म्हणूनच मला तुझं काम आवडलं बाळा.
हा मग
म्हणूनच मला तुला पाचशे रुपये द्यायचे आहेत.
नाही, तुम्ही मला फसवचला पण मी फसणार नाही. मला दोनशे रुपये पाहिजे आहेत.
बर, चारशे रुपये धर रे.
चारशे बे एक बे बे दोन्ही पंधरा, तीन चार ऐंशी वजा तीनशे चार भागील पाच. नाही, मी दोनशे रुपयाच्या खाली एक रुपये घेणार नाही. तुम्ही मस्त फसवाल मला, मी फसणार नाही.
अरे
मला दोनशे रुपयेच पाहिजे आहेत.
अरे तू काम खरंच एवढं प्रामाणिकपणे करतोयस.
मग माझं मला पैसे द्या ना. तुम्ही का फसवताय?
मग तेच देते ना.
का असं फसवताय मला तुम्ही? गरीबावर का अत्याचार करताय?
अरे तेच म्हणून तर तुला काम मला आवडलं तुझं.
हा,
हा, चांगलं काम करतोयस तू, म्हणून तुझ्या कामाचे पाचशे रुपये होत आहेत.
एवढं कमी कसं पाचशे रुपये?
कुठलं
दोनशे रुपये मला माझ्या कामाचे दोनशे रुपये पाहिजे.
कुठल्या शाळेत जात होतास तू?
<laughs> मी वय म्हणजे ए ते कुठली शाळा बरं आठवणा झाली.
हा, कसं आहे माहिती आहे का, तुझा प्रॉब्लेम नाही, ते शाळेतले जे मास्तर होते ना त्यांचा प्रॉब्लेम आहे.
हा बरोबर आहे. सगळी गावातली हेच म्हणत होती की मी लय हुशार आहे, शाळेतल्या मास्तरांचा प्रॉब्लेम आहे.
हो, मग काय, हुशारच आहेस तू.
मग एक काम कर, मला माझं पैसे दे दोनशे रुपये.
बरे, तीनशे तरी धर.
तीनशे? I I I एवढं कमी? आता काय बरोबर नाही.
बरं, यातले दोनशे रुपये घे बघू.
मी दोनशे.
हा.
अक्कड बक्कड बंबे बो, अस्सी नब्बे पुरे सो, सो दोन सो, दोनशे माझा आहे.
अरे हे मग हे की नाही अजून दोनशे घे.
आ.
हा, परत पुढं परत काम आलं की नाही तुला सांगते. हं?
अजून?
हो.
हाय ग, दोनशे दोनशे चारशे आठशे, हो, हे किती झाले?
हां
एक हजार. अरे तुम्ही लय भारी आहे ना, तुमचा नाद नाही करायचा.
हां. आणि हे हे तुझ्याजवळ ठेव, ठेवायला देते मी. हं?
होय.
हं. जा आता घरी, आईजवळ दे. हां, आणि आईला सगळे दे, दोनशे नको, सगळे दे.
होय शपथ,
हां.
हाय शपथ, साला मैं तो सा.